भुसावळ शहरातील ताप्ती पब्लिक स्कूलमध्ये नवीन कायद्यांबाबत मार्गदर्शन. भुसावळ येथील ताप्ती पब्लिक स्कूल पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी सुरू केलेल्या विविध उपक्रमाखाली नवीन कायदे मार्गदर्शन या संदर्भात जनजागृती कार्यक्रम आयोजित केला होता. यात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस व भारतीय साक्ष्य अधिनियम दोन हजार तेवीस हे नवीन कायदे तसेच जुन्या कायद्यांमधील केलेल्या सुधारणाबद्दल जनजागृती करण्यासाठी शिबिर आयोजित करण्यात आले होते. यात मोटर वाहन कायदा, पोस्को कायदा, सायबर सुरक्षा, I T act यामधील काही महत्त्वाच्या कलमाचा समावेश केला होता. या प्रसंगी अध्यक्षस्थानी बाजारपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल वाघ, उपनिरीक्षक राजू सांगळे, ज्येष्ठ सरकारी वकील मोहन देशपांडे, राजीव तडवी हे उपस्थित होते. यावेळी सर्व उपस्थित मान्यवरांनी विद विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना वरील कायद्यांची माहिती दिली, तसेच आपले कर्तव्य व सुजाण नागरिक बनण्यासाठी मार्गदर्शन केले. या प्रसंगी principal Neena Cutler, vice principal Manpreet Kaur, Shraddhali Ghule यासह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सायबर गुन्हेगारांच्या टोळ्या आता विद्यार्थ्यांना आपल्या जाळ्यात अडकवतात, त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये सायबर गुन्हेबाबत जनजागृती व्हावी यासाठी पोलीस प्रशासनाकडून यावेळी जनजागृती करण्यात आली. तसेच पोस्को कायद्यातील त्रुटीबाबतही अधिकाऱ्यांनी माहिती देऊन प्रबोधन केले. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.